नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक प्रसिद्ध जोडी म्हणून आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांना ओळखलं जातं. आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर आदेश बांदेकर यांची सून देखील स्टार प्रवाह वाहिनीवरील एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांच्या एका जवळच्या व्यक्तीने सोहम बांदेकर हा अभिनेत्री पूजा बिरारी सोबत लग्नबंधनात अडकणार असल्याचं सांगितलं आहे, अशी जोरदार चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. अभिनेत्री पूजा बिरारी ही सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. पूजा बिरारी हिने अगोदर स्वाभिमान तसेच सजना या मालिकेंमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. सोहम हा स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेचा निर्माता म्हणून जबाबदारी पार पाडत आहे. आता लवकरच पूजा आणि सोहम यांच्या घरी लगीनघाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सोहम आणि पूजा यांची जोडी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.